लातूर हे अनुसूचित जातीसाठी, अनटचेबल जातीसाठी, अनुसूचित जातीसाठी आहे, परंतु काँग्रेसने आता त्या डॉक्टर काळगे यांनी डोळ्याचं ऑपरेशन करून आता ह्या हातानं डोळ्याचं ऑपरेशन करून पैसे मिळवलेले आहेत आणि काँग्रेसच्या हातानं ते पैसे घालवतात की काय अशी शंका निर्माण होत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, ते अनुसूचित जातीचे नसताना त्यांना उमेदवारी का दिली काँग्रेस पार्टीने, हे संशोधनाचा विषय आहे. डॉक्टर काळगे हे पूर्वीसुद्धा अनेक पक्षाकडून उमेदवारी मागितली होती, त्यापैकी काँग्रेसकडून मागितली होती. त्या काळी शिवराज पाटील चाकूरकरांनी एका शब्दात त्यांना हे त्या अनुसूचित जातीमध्ये मोडत नाहीत असं शब्द बोलून एका झटक्यात त्यांना नाही हा शब्द वापरला आणि मग ते परत गेले. परत ह्या 24 साली अमित भैया देशमुख आणि धीरज भैया देशमुख यांनी चाकूरकर साहेबांना विचारात न घेता डॉक्टर काळगे यांची उमेदवारी दिली आहे. हे फक्त लातूर मतदारसंघ आणि ग्रामीण मतदारसंघ एवढाच ध्येय डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे असं वाटतं.
ते अनुसूचित जातीमध्ये येत नाही असं वाटतंय का?
नाही, आता तो विषय संशोधनाचा आहे. ज्यावेळेस ही वेळ येईल त्यावेळेस आपण ते पाहू काय होईल ते.
तुम्ही काय मागणी करणार आहात का निवडणूक आयोगाकडे वगैरे?
नाही, आत्ताच एक व्हायरल माझ्याकडे आलं, ते मी OBCचा असून SCची निवडणूक लढवतोय आणि मला निवडणूक अधिकारी गेट आउट तर म्हणणार नाहीत ना, असं एक व्हायरल क्लिप येते. याचा अर्थ त्यांच्याच मनामध्ये शंका आहे, तर मतदाराच्या मनामध्ये नक्कीच असणार आहे, तुमच्या माझ्या मनामध्ये नक्कीच आहे. आणि ह्याचा शोध माझ्या मते आपण पत्रकारांनी लावलं पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही निवडणूक आयोगाकडे काय तक्रार करणार नाही?
नाही, ज्या दिवशी होईल, वेळ येईल त्यावेळेस दिवशी आपण बघू ना. आताच काय त्याची काळजी करायचं कारण आहे. त्याच्यासमोर तुम्ही आहात, मतदार आहे, लातूरचा मतदार फार सुज्ञ आहे, तो विचार करेल काय करायचं ते.